नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर शिक्षक भरती 2025 संदर्भात pavitra portal फेज 2 आता प्रिफरन्स आणि ते प्रिफरन्स जनरेट करून लॉक करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने प्रिफरन्स सिलेक्ट करू शकतो, ते जनरेट करू शकतो आणि लॉक करू शकतो, याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की tait 3 ची जर तुम्ही तयारी करत असाल तर tait 3 साठी आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने बॅच लॉन्च केलेली. या बॅचची फीज आपण फार कमी ठेवलेली, फक्त 999 रुपये एवढीच ठेवलेली. ही बॅच पूर्णतः IBPS नवीन पॅटर्न नुसार जे आहे तर ते असणार आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही Infinity Spardha Pariksha Academy आपल्या या यूट्यूब चॅनलला जरूर तुम्ही सबस्क्राईब केलं पाहिजे. सगळ्यात आधी तुम्हाला tait 2022च्या वेबसाईटवर जायचं आहे. तर ही वेबसाईट जी आहे तर ती तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. बघा, हा त्याच्या संबंधीची सूचना आहे. बघा, हे काय आहे, tait 2022 ची जी आहे तर ती वेबसाईट आहे बघा. आणि इथं तुम्हाला काय करायचं, इथं लॉग इन करायचं. आता हे लॉग इन कोणाला उपलब्ध होणार आहे, ज्यांनी सेल्फ सर्टिफाईड केलं असेल किंवा ज्यांनी काही आता मागे जी लिंक ओपन झाली होती त्याच्यात दुरुस्ती केली असेल, अशाच उमेदवारांना तिथं संधी जी आहे तर ती देण्यात येणार आहे. ओके, सगळ्यात आधी तुम्ही इथं गेले, तुमचा लॉग इन ID password जे आहे तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलला OTP जाणार आहे. आता ज्यांचा मोबाईल नंबरचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी काय करायचं, नजीकच्या शिक्षणाधिकारी यांच्याकडे जाऊन तुमचा मोबाईल नंबर तुम्ही चेंज करू शकता. इथं व्हेरीफाय OTP जे आहे तर ते क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. या डॅशबोर्डमध्ये तुम्हाला दोन गोष्टी दिसतील. बघा, एक दिसणार आहे प्रिफरन्स फॉर्म, हा इथं नाव लिहिले विदाऊट इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू, आणि इथं लिहिलेले प्रिफरन्स फॉर्म विथ इंटरव्ह्यू. आणि तुम्ही दोघांसाठी प्रिफरन्स जो आहे तर तो सेपरेट सेपरेट करून तुम्हाला द्यावा लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, सगळ्यात आधी तुम्ही इथं क्लिक केलं विदाऊट इंटरव्ह्यू, हे ओपन केलं, इथं असतं जनरेट ऑर डिलीट प्रिफरन्सेस, मी याच्यावर क्लिक करेल. मी याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा, हे क्लिक केल्यानंतर इथं जनरेट प्रिफरन्स हे एक ऑप्शन सिलेक्ट होईल. मी याच्यावर क्लिक करणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता पुढे काय होणार आहे की तुम्हाला प्रिफरन्स दिसायला सुरुवात होईल. हे प्रिफरन्स तुम्हाला कशा पद्धतीने दिसतील, तर सगळ्यात आधी तुमची जी काही शैक्षणिक पात्रता असेल तर त्याच्यानुसार, वयानुसार, जाती प्रवर्गानुसार, त्याच्यानंतर तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन, दिव्यांग, ऑर्फन, TET किंवा CTET याच्यानुसार तुम्हाला तुमचं जे आहे तर तुमचे सगळे प्रेफरन्स येऊन लागतील. म्हणजे जर समजा तुम्ही TETचा पेपर 1 पास असेल तर TET paper 1 वर जेवढ्या काही जाहिराती असतील तेवढ्या त्या मिळून जातील. दोन्ही पेपर पास असेल, पेपर 1 2 तेवढे सगळे मिळून जातील तुम्हाला. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्स बघायला मिळणार आहे. मग याच्यानंतर काय होणार आहे मित्रांनो, इथं तुम्हाला अशा पद्धतीने बघा हे सगळे जे सगळे तुम्हाला इथं जाहिराती बघायला मिळतील. इथं लेवल बघायला मिळेल, मीडियम बघायला मिळेल, डेझिग्नेशन बघायला मिळेल आणि पे स्केल तुम्हाला इथं जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. Generated preference display are as per your criteria, kindly check and save and next. तुम्हाला वाटलं की जे काही प्रिफरन्स जनरेट झालेले आहे तर ते माझ्या क्वालिफिकेशनमुळे बरोबर आहेत, किंवा तुम्ही काय करायचं, वेबसाईटवर जाऊन आधीच विथ ऑर विदाऊट इंटरव्ह्यूची लिस्ट तुम्ही तयार करायची. ती लिस्ट जी आहे तर ती आलेली आहे, वाटल्यास तुम्हाला पुन्हा वेबसाईटवर जे आहे तर ते दाखवू शकतो आपण. बघा इथं approve advertisement phase 2 with interview आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशी लिस्ट आलेली आहे. पहिले तुम्ही काय करा, तुम्ही कशाला एलिजिबल असतात तुम्ही कागदावर लिहून घ्या आणि तेवढ्या संस्था तुम्हाला इथं दिसत आहेत का ते बघून घ्या. त्याच्यानंतर जर समजा होणार नसेल तर काय करायचं, पुन्हा रिजनरेट करायचं आणि हे रिजनरेट तुम्ही मॅक्सिमम 3 वेळा जे आहे तर ते करू शकता, त्याला आपण लिमिट ठेवलेली आहे. आता याच्यानंतर काय करायचं, select preference of your choice with interview आणि तशाच पद्धतीने विदाऊट इंटरव्ह्यूला नवीन प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. इथं काय करायचं, फॉर एक्झाम्पल मला जर समजा नाशिकमधल्या संस्था पाहिजे फक्त, मला नाशिकमध्येच अप्लाय करायचं फक्त, मला एज्युकेशन लेवल, मीडियम आणि डेझिग्नेशन मला जर काही पाहिजे असेल तर मी करू शकतो, किंवा मला जर काय म्हणजे सगळं म्हणजे मला कुठेही टाका, विदर्भात टाका, कुठेही टाका, असं जर कोणी असेल इथं ऑल ऑल सिलेक्ट करायचं, all educational level all, medium all, designation all. इथं मीडियमही सिलेक्ट करू शकता, तुमचं मराठी मीडियम आहे, इंग्लिश मीडियम आहे. इथं म्हणायचं सर्च प्रिफरन्सेस. सर्च प्रिफरन्स केल्यावर तुम्हाला सगळेच्या सगळे तुमचे प्रिफरन्स जे आहेत तर ते येऊन लागतील. तुम्हाला वाटलं की मला सगळेच्या सगळे सिलेक्ट करायचे तर इथं सिलेक्ट ऑलचं ऑप्शन असतं. बघा इथं सिलेक्ट ऑलचं ऑप्शन असतं. तुम्हाला वाटतं बघा इथं सिलेक्ट ऑल ऑप्शन केल्यानंतर बघा हे सगळेच्या सगळे सगळे सिलेक्ट होऊन जातात आणि असे ग्रीन कलरमध्ये जे आहेत तर ते होऊन जातात. तुम्हाला वाटलं की काही पदांसाठी माझी पात्रता नाही आहे तरी पण मला ते दिसतंय, मग ते सिलेक्ट करायचेच नाही तुम्ही, म्हणजे असं हे ब्लँक ठेवायचं. बघा हे व्हाईट कलरमध्ये तुम्हाला दिसतंय ना, तरी तुम्ही ब्लँक करायचं. आणि एवढं हे झाल्यानंतर इथं म्हणायचं ऍड सिलेक्टेड प्रिफरन्सेस, याच्यावर क्लिक करायचं. ऍड सिलेक्टेड प्रिफरन्सवर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला प्रिफरन्स क्रमांक करायचा, म्हणजे 1 नंबरला किती, 2 नंबरला किती. आता तुम्ही ज्याला क्लिक करणार तर तो 1 नंबरला होऊन जाणार आहे. मी याला क्लिक केलं तर इथं लगेच तुम्हाला 1 नंबर दिसेल, याला केलं याला 2 नंबर दिसेल, याला केलं याला 3 नंबर जे आहे तुम्हाला दिसणार आहे. मग इथून सॉर्ट प्रिफरन्स आणि सेव्ह अँड नेक्स्ट तुम्ही करू शकता. बघा इथं तुमचे प्रिफरन्सेस आले. बघा यांनी इथं 1 नंबरला केलं असेल 1 नंबर, इथं 2 नंबर, इथं 4 नंबर आला, इथं 6 नंबर आला, इथं 3 नंबर, 8 नंबर, 5, 7, 9, अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे प्रिफरन्स द्यायचे तेवढे प्रिफरन्स द्यायचे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आणि तुमचा प्रिफरन्स आहे तर तो सेव्ह होऊन जाणार आहे. आता इथं गेल्यानंतर तुम्हाला तुमची स्टॅटिस्टिक दिसणार आहे. फॉर एक्झाम्पल की तुम्ही किती प्रिफरन्स असाइन केले, 9 प्रिफरन्स असाइन केले. किती प्रिफरन्स असाइन केले नाही तर 230 संस्था होत्या त्यांना तुम्ही केलंच नाही.
टोटल नंबर ऑफ प्रिफरन्सेस 239 होते की 239 मध्ये तुम्ही प्रिफरन्स देऊ शकत होते, तुम्ही फक्त 9 दिले. आता ज्यांनी सगळे सिलेक्ट केले असेल ते सगळे जे आहेत त्यांच्या पद्धतीने इथं येणार आहे. बघा इथं प्रिफरन्स नंबर हा 1 ला कोण, 2 ला कोण, 3 ला कोण, 4 ला कोण, 5 ला कोण, हे अशा पद्धतीने येणार आहे. आणि खाली काय येणार आहे की कोणत्या संस्थेला तुम्ही असाइनच केलं नाही, तुम्ही त्याला प्रिफरन्सेस दिले नाही, अशी लिस्ट जी आहे तर ती येणार आहे तुमचं. पुन्हा तुम्ही रिअरेंज करू शकता, जर तुम्हाला वाटलं की नाही अरे एक राहून गेलं, पुन्हा रिअरेंज जे आहे तर तुम्ही इथं करू शकता. याच्यानंतर तुम्ही प्रिफरन्स लॉक करायचंय. प्रिफरन्स लॉक करण्याआधी तुम्हाला तुमची सगळी प्रोफाईल जी आहे तर ती दिसणार आहे. बघा पर्सनल डिटेल्स, कॅटेगरी रिझर्वेशन दिसणार आहे तुम्हाला, प्रिफरन्स स्टॅटिस्टिक, असाइन प्रिफरन्सेस, तुम्ही जेवढे काही प्रिफरन्स दिलेले आहेत ते सगळे प्रिफरन्स तुम्हाला इथं जे आहे तर ते दिसायला लागतील. आणि याच्यानंतर इथं डिक्लेरेशनवर क्लिक करायचं, टिक, आणि इथं म्हणायचं लॉक प्रिपरेशन. आणि लॉक प्रिपरेशन केल्यावर तुम्हाला ते पुन्हा सांगतं की आता बदलता येणार नाही, पुन्हा एकदा विचार करून घ्या, पुन्हा एकदा विचार करायचा, येस नो तुम्ही ठरवून घ्या. येस जर केलं तर तुमचं ते लॉक होऊन जाईल. आणि याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म जो आहे तर तो तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे. हा फॉर्म तुमच्या प्रिफरन्सचा फॉर्म आहे. मग इथं बघा, इथं काय आलेलं आहे, विदाऊट इंटरव्ह्यू tait 2022. अशाच पद्धतीने मी जी प्रोसेस सांगितली, पुन्हा काय करायचं, लॉग इन मध्ये जायचं, पुन्हा सेम प्रोसेस, म्हणजे सगळंच्या सगळं पुन्हा नवीन करायचं. कशासाठी, विदाऊट लॉग इन वाल्यासाठी. मग इथं यायचं, लॉग इन केलं, इथं बघा, इथं विदाऊट इंटरव्ह्यू होता, इथं खाली यायचं, विदाऊट इंटरव्ह्यूवर सेम क्लिक करायचं, जनरेट प्रिफरन्सेस, आणि त्याच्यावर इथं जायचं जनरेट प्रिफरन्सेस. म्हणजे अशा पद्धतीने जी काही प्रोसेस आता आपण केली ती विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू हे तुम्हाला 2 वेळा जो आहे तर तो हा कार्यक्रम संपूर्णपणे तो जो आहे तर तो करावा लागणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. या संपूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला काही अडचण वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते नक्की कळवा. जेवढा माझ्याकडून पॉसिबल होईल, जेवढे काही प्रश्नांची उत्तर मला देता येतील तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जे नसतील त्याच्यासाठी तुम्ही त्यांचा जो मेल आयडी आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर त्याला देखील तुम्ही कॉन्टॅक्ट जे आहे तर ते करू शकता. जे कोणी उमेदवार tait 3 ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपली फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच आहेच, ते नक्की ते प्रिफर करू शकतात ही बॅच. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.